नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच काय, तर गुरुवारी चंद्रपुष्य नक्षत्रात असला तर त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. गुरुपुष्यामृत योगात मौल्यवान वस्तू खरेदी करणं, कोणत्याही शुभ कार्याला प्रारंभ करणं, नवनवीन व्यवसायास आरंभ करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुपुष्यामृत योगावर अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला एक घराबाहेर वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यामुळं आपल्या घरामध्ये असणारे सततचे आजारपण किंवा घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, घरावर कोणती ना कोणती विघ्न, संकट, अडचणी येत असतील तर ते सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता ही कोणती अशी वस्तू आहे जी आपल्याला या गुरुपुष्यामृत योगात संध्याकाळी घराबाहेर फेकून द्यायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये अडचणी, विघ्नही असतातच. मग ती शिक्षणासंबंधित असतील, नोकरी संबंधित असतील किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, घरामध्ये सततचे असणारे आजारपण, घरामध्ये दारिद्र्य असेल किंवा इतर काही अडचणी आणि त्यामुळे आपण त्रस्त असतो आणि ते दूर करण्यासाठी आपण काही उपाय सेवा करत असतो. परंतु जर काही उपाय हे जर विशिष्ट तिथींना जर केले तर त्या विशिष्ट तिथीचे देवी देवतांचे आशीर्वाद देखील आपल्याला, आपल्या कुटुंबाला देखील लाभतात आणि त्यामुळं आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होते. तर आता आपल्याला जो उपाय करायचा आहे तर तो उपाय करायचा आहे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला. आता तो उपाय कसा करायचा आहे तर ते जाणून घेऊया. या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दिवसभरात जे काही उपाय सेवा करायचे आहेत तर ते आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर आता आपण जो उपाय जाणून घेणार आहोत तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. जरी 6:30 ते 7:30 या दरम्यान जरी शक्य झालं नाही तरी देखील तुम्ही संध्याकाळी 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि म्हणूनच कोणतेही उपाय करत असताना, सेवा करत असताना आपल्याला या वेळेमध्येच करायला हव्यात. आता हा उपाय करत असताना सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर देशी गाईचं तूप नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. यामध्ये तुम्हाला कलावेची वात घालायचा आहे. शक्य असेल तर मातीचा किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे हे दिवे नसतील तर तुम्ही मग इतर धातूंचे करू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ, 2 अखंड लवंगा आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत. या ज्या वस्तू मी तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायला सांगितलेल्या आहेत तर या वस्तू तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर त्या दूर करणाऱ्या वस्तू आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील भीमसेनी कापराचा सुगंध अत्यंत प्रिय आहे आणि लवंगा देखील माता लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यामुळं या वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करून तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे, धूपदीप दाखवायचे आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला देवघरासमोर येऊन बसायचं आहे. पुन्हा माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी ज्या आता काही वस्तू सांगत आहे तर त्या तुम्हाला एका पेपरवरती घ्यायच्या आहेत. पहिली जी वस्तू आहे तर ती आहे पिवळी मोहरी. एक ओंजळभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल, परंतु या उपायांसाठी अत्यंत प्रभावी ही पिवळी मोहरी ठरत असते. त्यामुळे तुम्हाला जरी आता शक्य नसेल तर पुढच्या वेळी उपाय करत असताना तुम्हाला पिवळी मोहरीच घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये एक ओंजळभर खडे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर काळे मिरे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असणारे तर ते काळे मिरे तुम्हाला 5 मोजून घ्यायचे आहे. त्यानंतर अखंड लवंगा 5 घ्यायच्या आहेत. एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा सुपारी एवढा असेल तरी देखील चालेल. आणि त्यावरती तुम्हाला 2 लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. लसूण देखील आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे किंवा विघ्न आहे, संकट आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतो. म्हणून यावर तुम्हाला 2 लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. आणि अशा या वस्तू घेऊन आपल्याला माता लक्ष्मीसमोर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर या वस्तू माता लक्ष्मीच्या समोर ठेवून 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची जी इष्टदेवता असेल, कुलदेवता असेल तिचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुलदेवतेला आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण लहान बाळाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला 7 वेळा हे आपल्या घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून फिरवायचं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या मागे काही ना काही अडचणी, संकट, बाधा असतातच आणि म्हणूनच तुम्हाला अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर या सर्व वस्तू हा पेपर हातामध्ये घेऊन आपल्या घराबाहेर यायचा आहे आणि जो आपला घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजावरून देखील तुम्हाला 7 वेळा हे फिरवायचं आहे. आपल्या घरामध्ये जी काही अडचणी येतात, विघ्न येतात, संकट येतात तर ती सर्व या मुख्य प्रवेशद्वारातूनच येत असतात आणि म्हणूनच या दारावरून देखील तुम्हाला 7 वेळा हे फिरवायचं आहे. आणि त्यानंतर दूर अंतरावर नेऊन या वस्तू तुम्हाला सर्व पेटवून द्यायच्या आहेत. हा उपाय करत असताना अगदी शांतपणे करायचा आहे, कोणाशीही एकही शब्द न बोलता अगदी मनापासून करायचा आहे. आणि त्यानंतर हा उपाय करून ज्यावेळेला आपण या वस्तू जाळून घराकडे येत असतो तर त्यावेळेला कोणाशीही न बोलता, पाठीमागं वळून न पाहता हातपाय स्वच्छ धुवूनच मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. जर तुम्हाला या वस्तू जर जाळणं शक्य होत नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली एखादा खड्डा खांदून तुम्ही ते पुरून टाकू शकता किंवा फेकून दिल्या दूर अंतरावरती तरी देखील चालेल, परंतु या वस्तू पुन्हा आपल्या घराकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर 4 अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत, कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली नसावीत. त्यावरती 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. याचा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता असेल, आजारपण असेल किंवा कोणतेही कितीही मोठं संकट असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा उपाय तुम्हाला फक्त या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळी करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी किंवा इतर कोणताही सणवार असेल तर त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शक्य असेल तर दररोज केला तरी देखील चालेल किंवा शनिवारी, शुक्रवारी, गुरुवारी अशा दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल, जेणेकरून या दिवसांची जी विशिष्ट देवता असते, माता लक्ष्मी असेल, भगवान श्री विष्णू असतील किंवा शनी देवता असेल तर त्यांची कृपा आपल्यावर राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर होतील. त्याचबरोबर या विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे आणि दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरण हे देखील लावायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येत नाही किंवा कोणतीही संकटं येत नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये या विशिष्ट तिथींना हळदीचं पाणी हे शिंपडायचं आहे. तुळशीला देखील आपण हळदीचं पाणी अर्पण करायचं आहे, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आपल्या कुटुंबाला आशीर्वाद लाभेल. आणि जरी आपल्याला दररोज जरी हळदीचं पाणी या तुळशीला अर्पण करणं शक्य झालं नाही तरी देखील दर गुरुवारी हळदीचं पाणी हे आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. काही जर अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.